ते पत्र आलंय ना वह्यांचं, त्यांना पत्र लिहायचं. लिहा. तुम्ही सुखात समधी राहा असं पत्रात लिहा. कोण्या मेलानं सांगितलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर? संशय माझा आला तर नाही जाणार बाहेर. पाणी आणाय जाऊ का नको काय ते पत्रात लिहा. 100 रुपयाचा हिसाब मागता. मी काय एकली ना खाल्ले? पाण्याचे 20 दिले, लाईटीचे 30 दिले, 25चं राशन आणलं. दूधवाल्याचे 50 देऊ का नको काय ते पत्रात लिहा. रिकाम्या हाती आला, फुकट गेली खेप. बेबी झाली मोठी, तिला आवडते गाण्याची ऐकाय टेप. आम्ही समजा ऐकू का नको काय ते पत्रात लिहा. बाळाला आला ताप न खोकला, प्रायव्हेटला घेऊन गेले. 100 रुपयाचं इंजेक्शन मारलं, पाण्यातच पैसे गेले. त्याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिहा. बेबीला आताशी शाळेत घातले, चांगला अभ्यास करते. आया बायानी शिकाय पाहिजे अख्खी वस्तीच म्हणती. मी बी शिकाय जाऊ का नको काय ते पत्रात लिहा. जवापासून तुम्ही परदेशी गेलात माजले हितले लफंगे. मिळून मिसळून राहायचं सोडून धर्माच्या नावावर दंगे. अख्ख्या वस्तीला समजावू का नको काय ते पत्रात लिहा.